नमस्कार, मी अंजुश्री बसवराज बेडम. माझं वय आहे 36. मी 2022मध्ये माझं बाळ झालं आहे आणि मी 2021मध्ये जॉईन झाले प्रोजेनेसिसमध्ये आणि एका अटेम्प्टमध्येच माझं सक्सेस झालं आहे. इथले डॉक्टर खूप छान आहेत आणि मला एक गोंडस बाळ झाला आहे, तो मुलगा झाला आहे मला आणि ते 17 वर्षांनी झाला आहे. लग्नाला माझं 17 वर्ष झालेलं आणि 17 वर्षापर्यंत मी ट्रीटमेंट वगैरे केलेले बाहेर, पण ते काय सक्सेस झालं नाही. पण पहिल्या अटेम्प्टमध्येच झाला आणि इथलं ट्रीटमेंट खूप चांगले आहेत, डॉक्टर खूप चांगले आहेत, नर्सेस खूप चांगले आहेत. सगळे समजून सांगतात, विचारले तरी रागवत नाही, समजून सांगतात. आणि जे काय आहे आपलं काहीतरी प्रॉब्लेम असेल तरी ते सजेस्ट करतात. मला थायरॉइडचा प्रॉब्लेम होतं, माझं थायरॉइडचं बाहेर मी त्याचे रिपोर्ट वगैरे दाखवले. परत मग थायरॉइड नॉर्मल झाल्यावर मला हा माझा मुलगा झाला. काहीतरी प्रॉब्लेम असेल तर सगळे सांगतात ते समजून, काही घाबरायचं नाही, अहो कसं होईल काय होईल म्हणून. सगळं चांगल्या रीतीने ऐकलं तर सगळं चांगलंच होतं. माझं देवाने पण चांगलं केलं आणि सरांनी पण चांगलं सजेशन दिलं आणि हा चांगला माझा मुलगा झाला. आता सरांना पण मॅडमला पण माझ्या मनापासून thank you.
माझं नाव बसवराज. सरांचा यूट्यूबवर ॲक्च्युली बघितलं ॲक्च्युली आणि इथे आल्यावर आम्हाला एन्व्हायरमेंट खूप छान आणि चांगला वाटला. ओके, म्हणून आम्ही इथे ट्रीटमेंट करायला सुरुवात केली होती ॲक्च्युली. आणि सरांचं जे काय गायडन्स होता एका म्हणजे एक सुद्धा आम्ही ॲक्च्युली सोडलं नाही. सगळे ज्यांचं सजेशन होते काय करायचं काय नाही, ट्रीटमेंट झाल्यावर कसं करायचं ॲक्च्युली, औषध वगैरे वेळेवर घ्यायचं, ते सगळे आम्ही केलं आहे. आणि जेव्हा तिकडे ॲक्च्युली कोविडचा वेळ होता तेव्हा आपलं ट्रीटमेंट सुरू झाला होता. मग त्यामुळे यायला वगैरे त्रास पण होत होता, तरी सुद्धा आम्ही एक पण जे काय आठवड्यात वगैरे बोलवतात ते कधी सोडले नाही ॲक्च्युली. आणि सरांचं इकडचं एन्व्हायरमेंट पण खूप चांगलं आहे. सगळे नर्स मॅडम, सिस्टर मॅडम आणि ते ऑपरेशन थिएटरमधल्या मॅडम सुद्धा खूप चांगले आणि व्यवस्थित सांगतात सगळे. आणि जे काय गायडन्स देतात ते आम्ही फॉलो केलं तर नक्की म्हणजे चांगलं आणि छान होईल. मगाकर सर तर देवासारखा आहे ॲक्च्युली आणि सोनाली मॅडम पण चांगले आहे ॲक्च्युली. ते दोघांचं गायडन्समुळे आमचं मूल झालं आहे. सरांना आणि मॅडम दोघांना आम्ही खूप खूप धन्यवाद देतो.